आणि अंदाजे याला असं खर्च किती आला?
पंधरा लाख प्लस गेले. बंधूंनी सांगितलं की तुम्हाला जर करायचंय तर यांच्याकडून घ्या की सगळी सर्व्हिस व्यवस्थित आहे.
तर त्यातनं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळते, खूप चांगलं मिळतं.
खूप खूप चांगलं, वीस वीस हजार प्लस तर होते.
पंधरा ते वीस हजार रुपये आरामशीर मिळतात.
नक्की नक्की.
ते तुम्ही तुमच्या ब्रँडने विकता की असे म्हणजे लोकांचे साफ करून वगैरे देता?
आता आमचा पण ब्रँड विकतो आम्ही.
मटेरियल असं खराब येतं असं काही ग्राहकाची तक्रार?
नाही नाही, काय नाही काय नाही, एक एक नंबर एक नंबर एक.
मटेरियल एकदम व्यवस्थित मिळतं. नमस्कार नवउद्योजक, आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाथरूड या गावात. तर हा भूम आणि हा जामखेडचा जो परिसर आहे हा महाराष्ट्रात गावरान ज्वारीचा आगार म्हणून प्रसिद्ध आहे. आणि ह्या पाथरूडमध्ये आपण एक खुने पाटील आणि रांजवण पाटील या दोघा मित्रांना एक टन क्लिनिंग ग्रेडिंगचा प्लांट आपण दिलेला आहे. तर जाणून घेऊया, साधारणतः एक तीन वर्ष झाले आपण त्यांना प्लांट दिलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्या ह्या उद्योगाबद्दल काय काय परिस्थिती आहे. नमस्कार. नमस्कार. हे आहेत खुने पाटील आणि हे आहेत रांजण पाटील. श्री रांजण पाटील आपल्यासोबत आहेत. चला तर आज त्यांच्याशी चर्चा करूया की त्यांच्या ह्या उद्योगाबद्दल. हा प्लांट कधी खरेदी केला?
हा पा प्लॅन्ट आपण मार्च दोन हजार तेवीसला खरेदी केलेला आहे.
दोन हजार तेवीस, दोन वर्ष झाले साधारण.
हो.
आता हे जे धंदा आहे आपला हा हा आपल्याला चालू करावासा वाटला याच्याबद्दल काही सांगता येईल?
ह्या मशीनच्या अगोदर माझा मोठा भाऊ आणि एक शिक्षक पवार म्हणून आहेत, त्या दोघांनी साई मशिनरी नगर येथून अगोदर खरेदी केल्या.
हां हां बरोबर.
त्या तो प्लॅन्ट दुसरीकडे तो मी पाहिला होता, त्याचं सर्व ऑपरेटिंग सगळंच पाहिलं होतं.
हां अच्छा, ओके. हां, ऑपरेटिंग सगळं बघितलं.
त्यानंतर मी आणि माझा आता पार्टनर आहे रेवण खुने, आम्ही दोघांनी ठरवलं की आपण पण हे चालू करायचा.
हां, कोणी चालू करायचं
साई मशिनरीशी अगोदर कॉन्टॅक्ट आणि त्यांची सर्व्हिस एकंदरीत पाहता एकदम व्यवस्थित होतं.
सर्व्हिस चांगलं.
मग आम्हाला बी बा बंधूंनी बी सांगितलं की तुम्हाला जर करायचं आहे तर यांच्याकडून घ्या की सगळी सर्व्हिस व्यवस्थित आहे. मग आम्ही साई मशिनरीशी संपर्क केला. त्यानंतर आम्ही नगरला भेटायला गेलो, त्यांना सांगितलं की आपल्याला असं असं प्लॅन चालू करायचा आहे.
अच्छा, बरं.
त्या संदर्भात त्यांनी सगळे व्यवस्थित आम्हाला माहिती दिली. मग आपण परावर एक टन हे मशीन आपण आणलेले आहे.
एक टन पर आवर, एक टन कॅपॅसिटी. साधारणतः हा प्लांट त्यावेळेस तुम्हाला किती रकमेमध्ये बसला?
सात साडेसात लाख रुपये.
अच्छा. आणि आता हे जे तुम्ही शेड उभं केलं आहे हे साधारणतः किती स्क्वेअर फुटाचं आहे?
ही छत्तीसशे स्क्वेअर फूट आहे शेड.
छत्तीसशे, तीन हजार सहाशे स्क्वेअर फुटाचं शेड.
हां हां पंधरा लाख प्लस गेले त्या टायमाला, कारण लोखंड महाग होतं ना, त्यामुळे जास्त खर्च झाला त्या टायमाला.
आणि अंदाजे याला असं खर्च किती आला? हां, अच्छा, म्हणजे शेड मोठा आहे तुमचं, छत्तीसशे साडेतीन हजार स्क्वेअर फूट म्हणजे भरपूर मोठं शेड आहे.
हां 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 हां
बरं, आता हा तुम्ही जो प्लांट चालवता त्याच्याबद्दल तुमचा अनुभव सांगा.
कंपनीकडून आपल्याला कोऑपरेट कधी पण होते आणि असं किचकट नाही चालवण्यासाठी मशीन.
अच्छा अच्छा,
कोणीही एक वेळेस सांगितलं का नाही ऑपरेटिंग करू शकतं.
तर ऑपरेटिंग करू शकतो. ओके,
आता दोन वर्षात काय प्रॉब्लेम नाही, काय नाही काय नाही.
काहीच नाही,
कधी काय थोडं क्रिटिकल आलं, थोडं छोटं आपण फोन केला की ते सॉल्व्ह होतं ते.
ते फोनवर पण सॉल्व्ह होऊ शकतो.
हां,
आता तुम्ही आता फक्त ज्वारीच करता की अजून काही धान्य करता?
आम्ही इथं उडीद पण करतोय क्लिनिंग.
उडीद पण करता, ज्वारी पण करता, पण जास्त ज्वारीचं करता.
हा, ज्वारी पण तो हा नव्वद टक्के काम ज्वारीचंच.
तुमच्या ज्वारीचं, तुमच्या भागात ज्वारीचं पीक चांगलं असल्यामुळे तुम्हाला हा, ज्वारीचं कोठाराचे जामखेड आणि भूम जो तालुका आहे तो ज्वारीचं, आणि शिवाय गावरान ज्वारी असते तुमच्याकडे.
हम्म. कोठारच म्हणलं तरी हरकत नाही. हम्म. हम्म, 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 हम्म. हो, नक्की नक्की, काय बेसळच नाही, विशेष नाही.
आपल्या फर्मचं नाव काय म्हटलं?
मावळा शेतकरी उत्पादक कंपनी.
अच्छा, मावळा शेतकरी.
हा,
अच्छा, म्हणजे एफ पी ओ आहे तुमची.
हा एफ पी ओच आहे.
आणि आपण आता हा जो मटेरियल हे जे ज्वारी करता ते तुम्ही तुमच्या ब्रँडने विकता की असे म्हणजे लोकांचे साफ करून वगैरे देता?
हम्म. आता आमचा पण ब्रँड विकतो आम्ही आणि लोकांचे बी जे आहेत कस्टमर अगोदरचे, त्यांचं स्वतः ऑलरेडी ब्रँड आहे, ते आपल्यासाठी माल आपल्या पैसेच घेतात आणि पॅकिंग करून घेऊन जातात ते त्यांच्या ब्रँडने पण.
अच्छा, हां हां अच्छा, त्यांच्या नावाने ते पॅक तुम्ही म्हणजे त्यांचा पॅक करून देता त्यांच्या नावाने.
हो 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 आहेत आहेत.
काही असे पण कस्टमर आहेत आणि काही तुमचा स्वतःचा ब्रँड व्यवसाय करता तुम्ही.
हो हो. हम्म.
आपल्या ब्रँडचं कोणत्या ब्रँडने विकता आपण?
गौरी आणि मावळा म्हणून दोन आहेत ब्रँड.
अच्छा, गौरी आणि मावळा या ब्रँडने आपण गावरान ज्वारी विकता.
हम्म. हम्म,
तर आता तुम्ही जे एक टन पर आवरची मशीन घेतलेली आहे ती साधारणतः तुम्ही जेव्हा फुल सीझन असतो तेव्हा जास्तीत जास्त किती ॲव्हरेज काढलेले
हम्म. हम्म. आपण दहा टनापर्यंत काढलेले दिवस. लाईट जर ट्रिप नाही झाली तर क- दहा टनापर्यंत काढले.
दिवस? अच्छा, म्हणजे साधारणतः किती आठ आठ तासात दहा तासात?
हा, दहा अकरा तास लागतात.
अच्छा, आठ दहा अकरा तासात दहा टन.
हम्म.
अच्छा, म्हणजे त्याच्यातनं तुम्हाला सरासरी उत्पन्न किती मिळते?
दहा तास तरी म्हणजे एक दोनशे तीनशे रुपयाचा फरक पडतो, म्हणजे वेस्टेज ते सोडून तरी दोनशे तीनशे रुपयाचा.
अच्छा
दहा ता तर म्हणलं तरी एक वीस वीस हजार प्लस तर होते, वीस चाळीस हजार रुपये.
अच्छा, म्हणजे दहा टन मटेरियल तुम्ही ज्यावेळेस करता पूर्ण साफ वगैरे करता तर एक पण मिनिमम पंधरा ते वीस हजार रुपये आरामशीर मिळतात तुम्हाला या धान्यामधनं.
हम्म. वीस हजार रुपये. नक्की नक्की. हम्म. हो.
तर म्हणजे तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या जर रेशो बघितला तर त्यातनं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळतं, खूप चांगलं.
हम्म. खूप खूप चांगलं.
मशीनचा जो मेंटेनन्स आहे आणि लाईट आणि किंवा लेबर याचा खर्च किती येतो अंदाजे?
हम्म. आता लेबरला ते क्विंटलवर दिलेलं आहे ना आपण, त्यांना चाळीस रुपये पर क्विंटल आपण ग्रेडिंगसाठी देतो आपण त्यांना.
अच्छा, ओके. आता हे आपण जे युनिट चालवता याला साधारणतः लाईट बिलचा खर्च किती येतो महिन्याला?
एक पाच ते सात साडेसात हजार पर्यंत देते.
पाच हजार ते साडेसात हजार, म्हणजे जशी मशीन चालेल तसे मिनिमम पाच हजार, मॅक्सिमम सात साडेसात हजार रुपये खर्च येतो महिन्याला.
तसा हां, पर मंथ. हां,
आणि मशीनमध्ये बाकीचं काही मेंटेनन्स वगैरे काहीच नाही लागत.
अजिबात नाही, काहीच नाही त्याला मेंटेनन्स. दोन वर्षात आम्हाला काहीच नाही, काहीच नाही, एकदम सॉफ्ट चालतं.
मशीन एक काहीच नाही बनत, एकदम सॉफ्ट चालतात मशीन. आणि म्हणजे तुम्ही आता दोन वर्षापासून स्वतःच्या ब्रँडने विकता, म्हणजे दुसऱ्यांना पण साफ करून देता किंवा त्यांच्या ब्रँडने पण विकतात लोक, तर आपलं जे मटेरियल तुमचं निघतं त्याच्या क्वालिटीमध्ये किंवा साईज वेगळी होती किंवा मटेरियल असं खराब येतं असं काही ग्राहकाची तक्रार?
हम्म. हो हो हो. हम्म. नाही नाही, काय नाही, काय नाही. एक एक नंबर, एक नंबर आहे.
मटेरियल एकदम व्यवस्थित निघतं. तर हा एक टन पर आवरचा जो क्लिनिंग ग्रेडिंग प्लांट आहे तो ज्वारीवर चालवतात राजन पाटील, ते अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने चालवता येते, त्यांना रिस्पॉन्स पण चांगला मिळतो आहे. तर कुणालाही पूर्ण महाराष्ट्रात कुणी हा उद्योग करण्यात इच्छुक असेल तर त्यांनी साई मशिनरी अहिल्यानगरशी येथे संपर्क साधावा. आणि हे जे शेतीपूरक व्यवसाय आहे, आता यांचा जसा हा क्लिनिंग ग्रेडिंगचा प्लांट आहे याला सरकार पस्तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी देते. त्या तेव्हा कुणालाही सबसिडी संदर्भात किंवा मशिनरी संदर्भात जाणून घ्यायची असेल, माहिती हवी असेल तर त्यांनी साई मशिनरी अहिल्यानगर येथे संपर्क साधावा. तुम्हाला हा हां ते
कोणाला जर इच्छुक असेल हा व्यवसाय करण्यासाठी त्यांनी नक्कीच साई मशिनरीला भेट द्यावी. कारण कंपन्या सुरुवातीला देताना दुसऱ्या देतात पण सपोर्ट करत नाही, तसं ह्या कंपनीचं एकदम सपोर्टिव्ह आहेत, कुठलाही काय अडचण येत नाही. त्यामुळे कोणाला जर काय ह्यात इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही साई मशिनरीला भेट द्या. आणि कोणाला ज्यावरही पाहिजे असेल तर माझा नंबर तुम्हाला मी देतो, चौऱ्याण्णव एकवीस सदुसष्ट पंचेचाळीस पंचावन्न, याच्याशी संपर्क साधावा.
हां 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 आणि गावरान ज्वारीसाठी कुणालाही जी जामखेडची आपण म्हणतो, जामखेड परांडा भूम परांड्यातली जी गावरान ज्वारी पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे, तिच्यासाठी तुम्ही रामचंद्र पाटलांना संपर्क करू शकता. त्यांनी नंबर सांगितलेलाच आहे आणि तुम्हाला तो कमेंट बॉक्समध्ये पण नंबर मिळून जाईल. धन्यवाद.